नमस्कार, मैं मीनल, Daily News में आप सभी का स्वागत है। तो चलिए नजर डालते हैं आज के कुछ मुख्य समाचारों पर।
आर.पी. आय आठवले गुट दक्षिण मध्य मुंबई जिला के संकल्प मेलावा में उमड़ी भीड़. आइए देखते हैं इस मेलावा की एक झलक.
सांगणारे आज अ, भव्य कार्यक्रम इथे उपस्थित होते, मेळावा मोठं झालं, संपन्न झालं. आठवले साहेब स्वतः इथे आलो, काय सांगणार?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेव्हापासून मी जिल्ह्याचा कारभार सांभाळलेला आहे, त्यानंतर हा जिल्हा दक्षिण मध्य मेळावाचा संकल्प मेळावा आज आम्ही सुरुवात केली आहे खऱ्या अर्थाने आणि आठवले साहेबांच्या येण्यामुळे आमचा कार्यक्रम सक्सेस झाला असं आम्हाला तरी वाटतं.
अ, इथं महायुतीचे सगळे नेत्यांचे फोटो आहेत तुमच्या बॅनरवरती, पण एकही महायुतीचे नेता इथे आले नाहीये. काय सांगणार? कारण की आरपीआय प्रत्येक आम्ही बीजेपी साठी, शिवसेनासाठी उभा आहे, पण ते लोक ह्या प्रोग्राममध्ये आले नाही. काय सांगणार?
मित्रपक्षांना आम्ही प्रत्येक मित्रपक्षांना आम्ही वारंवार निमंत्रित करत असतो, त्याचा फॉलोअप आम्ही वेळेवरती करत असतो, पण ते त्यांच्या अडचणींमुळे येत नाहीत किंवा जाणीवपूर्वक आरपीआय कार्यक्रमाला टाळतात, याचं अजून चित्र आम्हाला कळलेलं नाही.
काय पुढची भूमिका काय असणार आहे? कारण का आता लोकसभा चुनाव समोर येणार आहेत, काय?
नाही नाही पुढची भूमिका आमची अशी असेल की आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महायुती आमची येणाऱ्या लोकसभेमध्ये आपकी बार चारशे पार.
अ, आज मोठ्या संख्येमध्ये लोकांची उपस्थिती होती. आठवले साहेब अ, दोन्ही पण अ, खुशी जाहीर केल्यात, काय सांगणार याबद्दल?
खऱ्या अर्थाने ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दक्षिण मध्य मुंबई हा रिपब्लिकन पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि बऱ्याच दिवसाची आलेली मरगळ आज या ठिकाणी आपण दक्षिण मध्य मेळाव्याची सुरुवात करून केलेली आहे.
अ, लोकसभा सीट काय मागणार आहे का? कारण का आठवले सा- आठवले साहेबांनी पण सांगितलं की लोकसभासाठी आम्ही दोन तीन जागा मागतोय.
ऑलरेडी आठवले साहेबांनी शिर्डी आणि सोलापूर हे मतदारसंघ मागितलेले आहे, तर जे आपल्याला सुटतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला ते आम्ही मेहनत करून सीट काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
उन्होंने कुछ हिदायतें भी दी, कार्यकर्ताओं से आह्वान भी किया कि नगर सेवक भी ज्यादा बढ़ाएं और खासदार की चुनाव में भी आगे हिस्सा लें। क्या क्या?
दक्षिण म्हणून तर सांगतो, आज दक्षिण मध्य मुंबईचा जो मेळावा होता त्याचं नावच होतं दक्षिण मध्य मुंबईचा संकल्प मेळावा. म्हणून या हिशोबाने आम्ही संकल्प आज केलेला आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये दक्षिण मध्य मुंबईत कमीत कमी पाच ते सहा नगरसेवक निवडून आणणार आहोत आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक आमदार आमचा नक्कीच असेल, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो.
नक्की काय संकल्प आणि काय बदलाव असा असा येणार आहे?
बदलाव कार्यकर्त्यांमध्ये चेतना निर्माण करणं, बूथवाईज बांधणी करणं, कार्यकर्ता हा घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे ह्या हिशोबाने दक्षिण मध्य मुंबईत प्रयत्न करेल.
ओके.
देखिए, सबको मालूम है आठवले साहब गरीबों के नेता है, बरोबर ना? बंद करो, बंद करो. सबसे पहले तो मैं संजय भाई जो अपने युवा नेता हैं और सुभाष भाई, अनिश पठान भाई, इनका तहे दिल से मन से स्वागत करूंगा कि इन्होंने मुझे बुलाया आज, इतना मान सम्मान दिया. क्योंकि देखिए, संजय भाई जो भी कार्यक्रम लेते हैं ना, दही का प्रोग्राम बोलो, ये बोलो, तो हमेशा हर साल हमको बुलाते रहते हैं, हम आते रहते हैं. अभी संजय भाई एक युवा नेता है, उनकी जो इधर दक्षिण मध्य मुंबई में जो होल्ड है, आप आरपीआई का देखते हो, सब गढ़ है, शिवसेना का गढ़ है, अपने राहुल शेवाळे साहब एमपी है.
कैसे है, लोगों में एक अलग वातावरण है महायुति का। हम्म तो इसके लिए आज आठवले साहब को मिलके बहुत अच्छा लगा। आठवले साहब यहाँ पे आए, कार्यकर्ताओं का मनोबल बढ़ाया। हम लोग का जो महाराज्य माथाड़ी ट्रांसपोर्ट यूनियन है, जो श्रीकांत शिंदे साहब की, जिसमें मेरे पदाधिकारी है राजू भाई, गनू भाई, बहुत सारे लोग हम लोग यहाँ पे आए हैं। हाँ, शिवसेना की तरफ से। बस, जय हिंद, जय महाराष्ट्र।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री सन्मान्य आठवले साहेब यांच्या आदेशानुसार या जिल्ह्याचा संकल्प मेळावा आयोजित केला होता.
मध्ये बघा.
या मेळाव्यास बहुसंख्येने कार्यकर्ते, महिला आघाडीचे नेत्या, पुरुष आघाडीचे नेते उपस्थित होते. आमच्या महिला आघाडीचे नेत्या, सर्वच कार्यकर्त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. खरं तर मित्रपक्षाच्या नेत्यांनी यायला पाहिजे होतं, का नाही आले का समजत नाही. हे एवढा तामझाम आम्ही केला होता, एवढा महाभव्य दिव्य असा मेळावा केलेला असताना देखील स्थानिक खासदार असो किंवा नेते असो कुणी आले नाहीत. असो, भविष्यात ते येतील अशा अपेक्षा करतो. लेकिन रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा प्रामाणिक पक्ष आहे आणि आठवले साहेब त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. पुढे देखील भविष्यात ते खंबीर उभे राहतील. आम्ही मेळ्यातून हाच संकल्प केला आहे की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचं महानगरपालिकेत, विधानसभेत आणि लोकसभेत तुम्हाला निळा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो, थांबतो.
अ, काय सांगणार आहे? आज एवढं मोठं प्रोग्राम होतं, पण महायुतीचे एक पण नेता इथे आले नाही. तुम्ही निमंत्रण दिलं होतं, काय सांगणार आहे तुम्ही?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते माननीय खासदार केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांच्या पक्षाच्या अंतर्गत आज दक्षिण मध्य मुंबई या मुंबई जिल्ह्याच्या वतीने आमचे मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष माननीय डोळसे साहेब आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या जिल्हा कमिटी, त्या जिल्ह्यामध्ये येणारे सगळे प्रमुख कार्यकर्ते, मग कोणी महाराष्ट्रावर असो किंवा जिल्ह्यावर असो, तालुक्यावर असो, वार्डवर असो, यांनी साहेबांनी आम्हाला कमी वेळात तारीख दिली आणि तेवढ्या वेळात सगळ्या कार्यकर्त्यांनी तो हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. खंत या गोष्टीची वाटते की आम्ही जेव्हा जवळजवळ आठ ते नऊ वर्षापासून आठवले साहेब या बीजेपी बरोबर महायुतीमध्ये आहेत आणि आताच एक एक पाच सहा महिने, एक वर्षभरात अ, शिंदे गट आणि राष्ट्रवादी जॉईंट झाली. त्यानंतर जेव्हा टीव्हीला बातम्या यायला लागल्या, त्या ठिकाणी आमचं महायुतीमध्ये आरपीआयचं नाव घेतलं जात नाही, हे कुठंतरी कमी होतंय. आणि आज देखील आम्ही ह्या एवढ्या मोठ्या महामेळाव्यामध्ये तुम्ही बघा की आम्ही सर्व अ, महायुतीच्या लोकांना आम्ही सोबत घेऊन, त्यांना विचारात घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यक्रम लावला. परंतु आम्हाला कळालं नाही की ह्यांनी आमचा कार्यक्रम जाणून बुजून यायचं टाळलं का आले नाहीत, हे काय आम्हाला कळालं नाही. परंतु आमचे एवढंच म्हणणं आहे की आमची आम्ही साहेबांच्या शब्दाखातीर आम्ही बीजेपी आणि महायुतीबरोबर आहोत, पण त्यांनी हे जे आजचं जे केलेलं कृत्य ते आम्हाला योग्य नाही वाटलं. आमच्या दलित दलित अ, लोकांचं आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मन थोडं नाराज आहे.
काय आरपीआयचे कार्यकर्ता आहे?
कुठं आता निवडणुका आहेत, मला वाटतं या ठिकाणी आता महायुतीचे होणारे आता न- खासदार राहुल शेवाळे आता उशिरा का होईना या ठिकाणी आलेले आहेत, परंतु शेवटी कसं आहे, माणसाचं मन नाराज झालं तर काही करू शकत नाही. साहेबांचा आदेश आम्ही पाळू आणि पुढे काय करायचं ते ठरवूया.
हो.
राजकारणामध्ये आम्ही समाजकार्य करता करता नगरसेवक झाले. मी आठवले साहेबांनी, शरद पवारांनी एक युती असल्यामुळे मला तिकीट भेटलं होतं. आता हा मेळावा हा
शॉर्टमध्ये बोला, शॉर्टमध्ये बोला थोडं.
हा मेळावा जी घेतलेला आहे, तर ह्याच्यामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार यांचे भविष्य निश्चित होतील अशी मला खात्री होती. म्हणून मित्र पक्ष न आल्यामुळं आम्ही संपूर्ण महिला आघाडी नाराज आहोत, कारण मित्र पक्षांनी हे वचन पाळलं नाही म्हणून बोलावे तसे चालावे आणि त्याचे वंदावे पावले अशा पद्धतीने जी मित्र पक्षाने वागणूक आम्हाला दिली नाही, त्यासाठी आम्ही महिला आघाडी पूर्ण नाराज आहोत अशी.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा संकल्प मेळावा या ठिकाणी आदरणीय आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि याचं आयोजन आमचे जिल्हाध्यक्ष डोळसे यांनी केलं होतं. एक चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल डोळसे यांचं मी अभिनंदन करतो. मला यायला थोडा उशीर झाला, परंतु माननीय आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सर्वजण काम करतो आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा खऱ्या अर्थाने आर पी आयचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी जे काही यश प्राप्त होते ते आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आशीर्वादानेच प्राप्त होते. आणि प्रत्येक वेळी मी या गोष्टीचा उल्लेख करतो की दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन्ही वेळा मला जो खासदार पदाचा जो बहुमान मिळाला मिळाला त्यामध्ये आर पी आयचा सिंहाचा वाटा आहे आणि विशेष करून आमचे मार्गदर्शक आणि आमचे नेते आठवले साहेबांचा मोठा त्या सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हा बहुमान मला मिळालेला आहे. आज या संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील आमचे सर्व आर पी आयचे पदाधिकारी, कार्यकर्ते आले आणि दरवर्षीप्रमाणे याही वेळी जो मोदीजींचा जो नारा आहे चारसो पार, पण त्या दिवशी युवा आणि यांच्यातर्फे एक होता, त्यांनी एक घोषणा दिली, चारसो पार जर करायचं असेल तर विदाऊट आठवले साहेबांच्या सहकार्याशिवाय तो चारसो पार होऊ शकत नाही. त्यामुळे आठवले साहेबांची भूमिका ही अत्यंत त्यात महत्त्वाची असणार. मी या मेळाव्याच्या निमित्त सर्व आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आठवले साहेबांनी सांगितलं की दोन महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन ठिकाणी खासदारसाठी तिकीट पाहिजे, आरपीआयला काय सांगणार आपण?
नाही, यात आठवले साहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, या संदर्भात त्यांच्या पक्षाची भूमिका ते मांडू शकतात आणि हा संपूर्ण निर्णय हा महायुतीचा असेल. महायुतीत प्रत्येक घटक पक्षाचा सन्मान राखला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घटक पक्षाचा सन्मान राहील, एन डी एच्या घटक पक्षाचा सन्मान राहील आणि त्यानुसार त्यांची जी मागणी आहे त्यानुसार त्या संदर्भातला विचार केला.
साहेब, मित्र पक्षाने कुठेतरी नाराजगी दाखवलेली आहे. एकही मित्र पक्षाचे कुठला कार्यकर्ता इथे आला नव्हता, त्यांनी नाराजगी बोलून दाखवलंय.
असं आरपीआयच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
साहेबांनी काय बोलताय?
फक्त बॅनरवरती दिसत पण कार्यक्रमात मात्र उपस्थिती नसते त्यांची.
नाही नाही हे बरोबर आहे, कारण आज माझे पण खूप कार्यक्रम होते. आठवले साहेब ज्यावेळी बांद्रावरून निघाले तेव्हा मी पण त्यांच्या मागूनच निघालो होतो, परंतु दुर्दैवाने मी ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि मी संपर्कात होतो. तर ज्यावेळी आठवले साहेबांचं भाषण चालू होतं त्यावेळी या ठिकाणी पाच दहा मिनिटाच्या अलीकडेच होतो, परंतु मला माहीत नव्हतं की आठवले साहेब भाषण केल्यानंतर लवकरच निघून जातील. माझी पण चूक आहे, मी उशिरा आलो, त्याबद्दल मी पण दिलगिरी व्यक्त करतो.
परंतु मित्रपक्षाची कुठली नाराजगी नाही. मित्रपक्ष आर पी आयच्या सोबतच आहे आणि नेहमीच आर पी आयचा सन्मान राखण्याचं काम मित्रपक्षाचं शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी हे करेल. तर त्यामध्ये कोणी पदाधिकाऱ्यांनी मनात कटुता बाळगू नये.
तो आज के लिए बस इतना ही. कल फिर मिलेंगे इसी समय इसी चैनल पर. तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त. धन्यवाद.